तारदाळ हद्दीतील एअर जेट कारखान्यात संतोष पांडा, तापसू, शिवा, मनोज हे एकत्र काम करत होते. मयत संतोष पांडा यांनी आपल्या कारखान्याच्या मालकांना तावसू, शिवा व मनोज या तिघे कारखान्याच्या कामाच्या ठिकाणीच नेहमी झोपतात अशी तक्रार केली. यातून या चौघांच्यात वाद उफाळला. तो कारखान्याच्या मालकांनी मध्यस्थी करून मिटवला होता. पण पुन्हा एकदा 28 ऑगस्ट रोजी रात्री 8 वाजता या चौघात वाद झाला. यावेळी तापसू, शिवा व मनोज यांनी संतोषवर झडप घालीत हल्ला चढवला. यामध्ये जबर जखमी झाल्याने त्याला शहापूर पोलिसांनी IGM हॉस्पिटलमध्ये रिक्षाने दाखल केले. पण उपचार सुरू होण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. पोलिसांनी या तिघांना अटक केली असून अधिक तपास सुरू आहे.